बोल बेटा.
मी किती कमवते परंतु काही माझ्या पदरी राहत नाही. माझ्यापासून मुलं लांब जातात. मी कोणती इच्छा करते ती पूर्ण होत नाही. असं का? मला कोणाची साथ नाही.
नाव बोल, नाव बोल तुझं.
नाम बोलो आपका पूरा नाम.
गुलाब वसंत कोडकर.
तेल आणलं बेटा? तेल आणलंय का?
हो, आणलं.
कुठे ठेवलेलं?
त्याच्या
घरी कुठे
घर पे कहाँ रखे?
हा?
घरी कुठे ठेवलेलं?
घरी मी आम्ही राहतो त्याच घरात ठेवलेलं मांडणीवरती.
मांडणी कुठे आहे तुझी? स्वयंपाकघराला लागून आहे ना मांडणी?
हो हो हो.
मग तुला कोण बोललं तिथे ठेवायला? स्वयंपाकघर आणि देवघर सोडून ठेवायचं बोललेलं ना तेल. कोणी सांगितलं नाही बेटा तुला?
नाही नाही, माझं कसं झालं, मी ते गावाला होती ना तेव्हा मी गावाला माझ्या घर देवाच्या वरती भिंतीवरती ठेवलेलं. आणि नंतर मग आमची सून वगैरे असं होऊ नये, म्हणजे कोणाचा प्रश्न होऊ नये म्हणून मी लांब ठेवलं ते.
मग तू आता गावावर आली?
नाही, आता नाही, खूप दिवस झाले त्याला.
तू कधी आली?
झाले सहा महिने.
तेल कुठून आणलं आता तू?
गावाकडूनच आणलेलं.
मग सहा दिवस तेल कुठे होतं?
सहा दिवस घरीच होते.
कुणाच्या?
माझ्याच घरी होतं. आता मी नवीन घेऊन येऊ का? तसं काय असेल तर तसं सांगा.
तू कायमस्वरूपी राहते कुठे?
कामाला असते मी, कामाला असते तिथेच राहते आणि घरी येते माझ्या मुलांमध्ये जेवायला. आम्ही राहतो ते घर भाड्याचं आहे. माझा मुलगा, सून, नातू, नणंद वगैरे सर्व असतात.
मग तू जिथे राहते ना तिथे तेल ठेवायचं असतं.
पण आता भाड्याच्या रूमाच्या मध्येच राहतो आम्ही आणि मी जाऊन येऊन काम करते ना, त्याच्यामुळं मला तिथे ठेवणं चाललं नाही का.
तसं नसतं. तू जेवते कुठे? मुलाच्या इथे, बरोबर?
हा हा, मग तिथेच ठेवलेलं, पण ते किचन मध्ये ठेवलं, हेच माझी चुकी झाली.
मग बरोबर आहे.
हा,
मग गावी का ठेवलेलं ते?
नाही जरा गावचंच बघायचं होतं म्हणून ते गावी ठेवलेलं होतं. मी गावाला होती तेव्हा.
ठीक आहे, गाव गावचं बघायचं होतं ना, मग गावावरनच
सगळं आता गावचं पण इथलं पण बघायचं, दोन्हीकडे बघायचं.
पण बघून दे, पण तेल एकीकडेच ठेवायचं ना.
चालेल, याच्या पुढे मी त- त- तसं नाही करणार.
ह्याच्या पुढे नाही भेटतच नाही ना मला काय. बाबू तेल आहे ना, मी दिव्यासाठी नाही मागवत. ते तेल मला सांगतं की तुमच्या घरात काय त्रास आहे. माझ्याकडे भरपूर तेल आहे, माझ्याकडे तेल भरपूर आहे, मी माझ्यासाठी नाही मागवत, ते तेल मला सांगतं.
हं? हं. बरोबर आहे, तुम्ही देवासारखं मागवता म्हणूनच मी तुम्ही मागे सांगितलं ना तुमच्या घरी ठेवा आणि नंतर आणा इथे.
आता सांगत नाहीये ना. हा, मग तू दोन दोन ठिकाणी ठेवलं तर कसं समजणार मला?
हा बरोबर.
ठीक आहे, पुढच्या वेळेला ये. हं, तेल इकडेच कुठेतरी ठेव, पण त्याच घरात ठेव जिकडचं तुला असं नको समजू की गावी ठेवलं तर गावचं समजणार.
हो हो हो, चालेल. हा हा. नाही नाही नाही.
बाबू तुझ्या पाहिजे तेवढ्या पिढ्यांची सगळी माहिती तुला देईन मी, जेवढं पाहिजे तेवढं.
चालेल,
फक्त तेल एकीकडेच ठेवून घेऊन ये.
पण ते माझ्या घरी कुठे ठेवायचं ते सांगा फक्त.
स्वयंपाकघर आणि देवघर सोडून,
चालेल.
समजलं?
हा, चालेल.
मग मग तेल दे तिचं बरं. हे बेटा कोण आहे?
घेऊन जाऊ.
चालेल.